नमस्कार सर्वांना. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana, अशा सगळ्या लाडक्या बहिणी ज्यांना जून महिन्याचा हप्ता आला नाही, ज्यांना या योजनेतून वाटतंय की आपण बाद झालेला आहोत, तर अशा सगळ्यांसाठी महत्वाचा हा व्हिडिओ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमच्यासाठी eKYC कशा पद्धतीने करायची आपण जाणून घेऊ या व्हिडिओमध्ये, जेणेकरून तुम्हाला पुढील हप्ता, तुम्हाला पुढील पैसे तुमच्या खात्यामध्ये नक्की येईल. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ज्या शासनाने 7 नियम सांगितलेले होते, जर तुम्ही त्या 7 नियमामध्ये बसत असाल आणि तरीही तुम्हाला लाडक्या बहिणीचा जून महिन्याचा हप्ता आला नसेल, तर तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला लवकरात लवकर तुमची eKYC सुरू होणार आहे. अजून वेबसाईटवर eKYC सुरू झालेली नाही, लवकरच त्या पोर्टलवर eKYC करण्यासाठी ऑप्शन सुरू होणार आहे. आता सध्या त्याच्यावर अपडेशन सुरू आहे. लवकरच तुमच्या समोर जी eKYC option इथं जर खाली दिसत असेल तुम्हाला ते, तर ते ओपन होऊन येणार आहे आणि तुम्ही तुमची eKYC complete केल्यानंतर तुम्हाला तुमचे जे पैसे आहेत 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये ते येणार आहेत.
नमस्कार सर्वांना. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, जर तुम्ही लाडक्या बहीण योजनेतून, नमस्कार सर्वांना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेतून जर तुम्ही अपात्र झाला आहात, तुम्हाला जर जून महिन्याचा हप्ता आला नाही तर तुम्हाला ऑनलाईन या वेबसाईटवर KYC करायची आहे, तरच यापुढील हप्ते तुम्हाला येणार आहे.
ज्या योग्य आणि पात्र आहेत अशा सगळ्या लाडक्या बहिणीला eKYC केल्यानंतर तुम्हाला सुद्धा लाडक्या बहिणीचा लाभ भेटणार आहे. तर तुम्ही लाडक्या बहीण योजनेतून का अपात्र झालात, का आम्ही त्या योजनेतून वगळले गेलेलो आहोत, आम्ही तर या ज्या 7 नियम आहेत त्याच्यामध्ये बसत आहे तरी सुद्धा आम्ही अपात्र झालेलो आहोत, असे जर सगळे जर प्रश्न तुमच्या मनामध्ये येत असेल तर तुमच्या ते बरोबर आहे, तर ते का अपात्र झालेले आहेत, का अपात्र केलेले आहेत याचं स्पष्टीकरण कोणीही अदिती तटकरे असेल, देवेंद्र फडणवीस साहेब असेल, एकनाथ शिंदे साहेब असेल, जेवढे काही लोक आहेत ज्या लाडकी बहीण योजनेत, असं कोणीही स्पष्ट केलेलं नाही की ते लोक का पात्र केलेलं आहेत.
तर KYC कशा पद्धतीने करायची चला आपण बघूया. तुम्हाला गुगलवर येऊन जायचं आणि इथं सर्च करायचे ladki bahin yojana असं तुम्हाला गुगलवर सर्च करायचं आहे. तुमच्या मोबाईलवर, लॅपटॉपवर तुम्ही सर्च करू शकता. आता ही पहिली जी वेबसाईट आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ही वेबसाईट तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. आता ही ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जेवढ्या काही महिला आहेत ज्यांना जून महिन्याचा हप्ता आलेला नाही.
तुम्हालाही तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की आम्ही का अपात्र झालेलो आहोत, तर अशा बऱ्याचशा महिला आहेत, 24 लाख महिला आहेत ज्या अपात्र ठरलेल्या आहेत. तर त्या सगळ्या लाडक्या बहिणींना तुम्हाला KYC करायची आहे. लवकरच आपल्या चॅनलवर तुम्हाला KYC कशा पद्धतीने करायची त्याचा व्हिडिओ व्यवस्थित तुमच्या समोर येणार आहे. तर त्यासाठी तुम्ही आता चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला eKYC करण्याचा जो व्हिडिओ आहे तुमच्यापर्यंत पोहोचेल. जर तुम्हाला काही अडचण असेल तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नक्की कमेंट करा, आपण नक्की तुमची मदत करू. अजून काही तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल तर नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांची सुद्धा अडचण, त्यांच्या मनामध्ये असलेले प्रश्न सुद्धा दूर होतील. धन्यवाद.